नमस्कार लहान मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्यात आहे एक हसणारं भूत.
एका हिरव्यागार डोंगरांनी वेढलेल्या गावात तीन जिवलग मित्र राहत होते. अर्जुन धाडसी आणि कुतूहलाने भरलेला, सई खूप हुशार आणि समजूतदार, बिट्टू थोडासा भित्रा पण खूप मजेशीर. दररोज शाळेनंतर ते तिघं एकत्र खेळायला जायचे. एक दिवस संध्याकाळी गावात अफवा पसरली, जुन्या वडाच्या झाडाजवळ भूत दिसतं. बिट्टू घाबरून म्हणाला, मी नाही येणार तिकडे. अर्जुन हसून म्हणाला, अरे भूत काही खात नाहीये. सई म्हणाली, चला बघूया खरं काय आहे. संध्याकाळी ते तिघं वडाच्या झाडाजवळ गेले. वारं हलकं वाहत होतं, पानं सळसळत होती आणि अचानक ही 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 ही. बिट्टू झाडामागे लपला. आई ग! अर्जुन म्हणाला, कोण आहे तिथे? तेवढ्यात झाडावरून एक लहानसं पांढरसं गोलमटोल भूत खाली उतरलं. डोळे मोठे पण चेहरा हसरा. भूत म्हणालं, घाबरू नका, मी भयंकर नाही. सईने विचारलं, मग तू इथे काय आहेस? भूत उदास होऊन म्हणालं, माझं नाव गुगुल आहे. कोणी माझ्याशी खेळत नाही म्हणून मी एकटा आहे. बिट्टू म्हणाला, तू भूत आहेस म्हणून लोक घाबरतात. गुगुल हसून म्हणाला, मला घाबरवायचं नाही, मला हसायचं आहे. अर्जुन म्हणाला, मग चला आपण खेळूया. ते तिघं आणि गुगुल लपंडाव खेळले, हसण्याचा खेळ खेळला. भूताने मजेशीर आवाज काढले. गुगुल कधी झाडावर लटकायचा, कधी जमिनीवर गोल फिरायचा आणि बिट्टू हसता हसता थकून जायचा. खेळता खेळता गुगुल थांबला. तो म्हणाला, मला एक इच्छा आहे. सईने विचारलं, काय? गुगुल म्हणाला, लोकांनी मला घाबरू नये, मला मित्र हवे आहेत. अर्जुन म्हणाला, मग तू रोज हसत राहा. बिट्टू म्हणाला, आणि कोणाला घाबरवू नकोस. गुगुल आनंदाने चमकू लागला. गुगुल म्हणाला, तुम्ही माझे पहिले खरे मित्र आहात. तो हसत हसत चमकून हवेत विरघळला. त्या दिवसानंतर वडाच्या झाडाजवळ कधीच भीती वाटली नाही. फक्त हसण्याचा आवाज ऐकू यायचा. आणि अर्जुन, सई, बिट्टू नेहमी म्हणायचे, भूतं वाईट नसतात, वाईट असते फक्त भीती.